खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मुख्यमंत्र्यांनी यादी जाहीर केलं आहे का, तुमचं नाव या जिल्ह्यामध्ये आहे का, हे कसं पाहायचं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. पीक विमा 2024, 23, 25 या सर्व ठिकाणचा पीक विमा जमा होणार. सर्व जिल्ह्यांची यादी आली आहे. आपल्या या जिल्ह्यामध्ये नाव आहे का हे सगळ्यात बघणं महत्त्वाचं आहे. पीक विम्यासाठी मोठी अपडेट, लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा, पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू. आता SMS यायला सुरुवात झाली आहे. बघा, गेल्या काही दिवसापासून राज्याचे कृषी मंत्री यांनी जाहीर केलं आहे की जवळजवळ 2,500 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार. परंतु आता हा पीक विमा यायला उशीर का होत आहे, तर सर्वात महत्त्वाचं कारण जर बघितलं तर सरकारी योजनामध्ये मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाल्याची शक्यता राज्याचे कृषी मंत्री यांनी जाहीर केली होती. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर लाडक्या बहीण योजनेमध्ये लाडक्या भावांनी पैसे घेतलेले आहे, त्याचबरोबर काही सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा पैसे घेतलेले आहे. त्याच्यामुळे आता पीक विम्याचे जे काय फॉर्म आहे व्यवस्थित चेक केले जात आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे घोटाळा व्हायला नको असं कृषी मंत्री यांचं धोरण आहे. त्यामुळे पीक विम्याचे फॉर्म व्यवस्थित KYC आहे का, फॉर्म व्यवस्थित शेतकऱ्यांचेच आहे का, का पीक विमा कंपनी डुप्लिकेट फॉर्म जमा केले आहे, हे सर्व बघितल्यानंतरच पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. काही शेतकऱ्यांना SMS यायला सुरुवात झाली आहे. राज्यातील कोणत्या ठिकाणी पीक विम्याचे पैसे आले आहे, कोणत्या ठिकाणी पडताळणी बाकी आहे, कारण का लाडक्या बहिणीमध्ये कितीतरी कोटींचा घोटाळा, जवळजवळ 30 ते 35 कोटीचा घोटाळा झाला आहे. यामुळे सरकारी तिजोरीवरती भार पडणार आहे. त्यामुळे पीक विमाच्या माध्यमातून कृषी मंत्री सावध भूमिका घेत आहे. पीक विम्याचे जे पैसे आहे ते ज्या शेतकऱ्यांना पहिला अग्रिमचा हप्ता आलेला होता त्याची पडताळणी केल्यानंतर त्याची पीक पाहणी, त्याचा ई पीक पाहणी झालेली आहे का, त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सॅटेलाईट सर्वे आहे, त्यानंतर कृषी विभागाचे पंचनामे आहेत. या सर्व गोष्टी जर प्रॉपर असतील तरच आता पीक विम्याचे पैसे येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तसेच 2025चा जून जुलै महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे त्याचीसुद्धा कृषी विभागामार्फत सॅटेलाईट असेल, स्कायमेट असेल, त्याचबरोबर कृषी विभागाकडून जे काही अधिकारी असतील यांच्यामार्फतसुद्धा पीक पाहणी आणि जी काही नोंदी आहे या नोंदी चालू झाली आहे. ही सुद्धा बाब शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची, कारण हा पीक विमा किंवा जे नुकसान झाले आहे ही पुढच्या टर्ममध्ये आपल्याला मिळू शकते. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी अलर्ट राहणे गरजेचं आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या गावामध्ये या शेतकऱ्यांच्या जे काही नुकसान झालेले आहे याच्या नोंदी होत आहेत का, पंचनामे होत आहेत का, हे बघणं महत्त्वाचं आहे. सर्वात आधी पंचनामे म्हणजे काय, जी घटना लगेच झालेली असते हिला डायरेक्ट मदत देता येत नाही. मग सरकारी महसूल विभागातर्फे किती प्रमाणात नुकसान झालं याचा जो लेखाजोखा केला जातो याला आपण पंचनामा म्हणत असतो. जसा तुमचा पोलीस स्टेशनचा पंचनामा असतो तसं शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा कोण करतंय, मग तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी अधिकारी असतील, कृषी मंडल अधिकारी असतील, हे करत असतात. यांनी पंचनामा केल्यानंतर आपल्याला नुकसान भरपाई किती झाली हे कळते आणि त्याच्यानुसार शासन निर्णय घेतं की किती पीक विमा किती टक्के या शेतकऱ्यांना देणं पाहिजे, किती अनुदान दिलं गेलं पाहिजे, हा सर्वे एरियानुसार केला जातो. किती शेतकऱ्यांचा एरिया याच्यामध्ये येतोय, कोणत्या गावामध्ये जास्त नुकसान झालं आहे, कोणत्या गावामध्ये कमी नुकसान झालं आहे, याच्यानुसार रक्कम ठरवली जाते, किती अमाऊंट जाहीर करायची, पॅकेज घोषित केलं जातं. या सर्व प्रक्रियेमध्ये बराच वेळ जातो. परंतु आत्ता जो पीक विमा येणार आहे हा आपल्याला मागचा सीझनचा पीक विमा येणार आहे. साधारणतः 2,500 कोटी रुपयाचा पीक विमा येणार आहे. यील्ड बेक पीक विमा आहे. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं KYC केलं आहे का, या सीझनचा पीक विमा भरला आहे का? आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या गावांमध्ये पंचनामे व्हायला सुरुवात झाली आहे का? आपल्या शेतात जर नुकसान झाले असेल तर आपल्या तलाठी असेल, आपले कृषी अधिकारी असेल, ग्राममंडल अधिकारी असेल, या सर्वांकडे जाऊन आपण आपल्या पीक पाणी आणि जे काही नुकसान झाले याचे पंचनामे करण्याच्या सूचना त्यांना दिल्या गेल्या पाहिजे, तरच आपल्याला नवीन हंगामातील पीक विमाचे पैसे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.